नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे साडी ठेवण्यासाठी कवर, म्हणजे जे साड्या ठेवण्यासाठी उपयुक्त पडेल आपल्याला. तर बघा, मी इथं घेतलेला आहे चेन आणि रनर घेतलेला आहे. इथं घेतलेली आहे साडी. तर ही जुनी साडी आहे. तर मी ही साडी पहिले पर्ससाठी वापरलेली आहे. तर ती साडी आहे. इथं घेतलेला आहे प्लॅस्टिकचा कागद, एकदम म्हणजे चांगल्यामधला का प्लॅस्टिकचा कागद आहे हा, एकदम रफ टिकाऊ. आणि इथं घेतलेली आहे गोणी. तर मी हे जे साडीचं घेतलेलं आहे हे दोन दोन भाग कापून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला गोणीमध्ये घालून घ्यायचे आहे आणि हे दोन्ही साईडने दोन लावून घ्यायचे आहे. तर आधी आपण हे जोडून घेऊया. तर बघा, हे असं आपल्याला सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे हे उलटं ठेवायचं आहे, इकडून हे उलटं ठेवायचं आहे. मग गोणी ठेवून घ्यायची आहे आणि मग हे परत त्याच्यावरतून सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि चारी बाजूकून हे पॅक करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला पिना लावून घेऊया आणि चारी बाजूकून पॅक करून घेऊया आणि उरलेलं कापड कट करून घेऊया. तर बघा, हे चारी बाजूकून पॅक करून घेतलेलं आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे आणि याच्यावर परत आडव्या उभ्या टिपा मारून घेतलेला आहे, कारण याचा झोळ पडू नये म्हणून. हे बघा, तर हे आता दोन्ही कोण तसंच झालेलं आहे, पॅक झालेलं आहे आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा, आता याचीवाली पूर्ण फिनिशिंग झाल्यावर तर याची लांबी आहे साडे अठ्ठावीस, लांबी साडे अठ्ठावीस आहे, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि याची रुंदी आहे सत्तावीस. तर बघा, आता हे पॅक झालेलं आहे सगळीकडून. तर बघा, त्याच्यानंतर आपण इथून साडेपाच किंवा सहा इंचानी मार्किंग करून घेऊया, इकडून करून घेऊया आपण, कारण तिथं कलर आहे त्याच्यामुळं सेम सारखं दिसणार नाही. तर बघा, इथून आपल्याला सहा इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने सारखी, आणि अशी आडवी लाईन मारून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये गोणीऐवजी शॉपिंग बॅग असती ती पण घालू शकता, किंवा मग जे आपण सा ब्लाऊजला हे वापरतो, कॅनव्हास वापरतो ते पण घालू शकता. तर बघा, आता आपण जे प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे तो आता आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. तर बघा, असं ठेवून घ्यायचा आहे, याच ह्याच रुंदीचा घेतलेला आहे आपण, थोडाफार उरला तर आपण हे कट करून घेणार आहोत. तर बघा, आता आपल्याला असा जोडून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यावरती अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे आतमधून.
तर बघा आपण प्लॅस्टिकचा कागद हा याला पॅक करून घेतलेला आहे, त्याच्यावर दाबटीप पण देऊन घेतलेली आहे दोन्ही साईडनी. आणि ह्यो आहे ना रुंदी, याची रुंदी सहा इंच घेतलेली होती मी, सहा का सहा नाही साडेसहा घेतलेली होती, कारण याच्यामध्ये थोडं थोडं दबून गेलेलं आहे. साडेसहा इंच घेतली होती आणि अशी जेवढी आपली ही सतरा इंच आहे तशी सतरा इंच घेतलेली आहे. तर बघा आता आपण याची लेवल बघूया आणि उरलेलं थोडं थोडं इकडून आलेलं आहे ते कट करून घेऊया. बघा सगळं लेवल करून घेतलेले आहे आणि कट करून घेतलेलं आहे. तर बघा मी इथं घेतलेली आहे आता चेन, आपण ही खोलून घेऊया. तर बघा हे सोयीचं कापड आहे, या सोयीच्या कापडाकडून आपल्याला एका पदराला अशी ही लावून घ्यायची आहे. तर बघा अशी टीप मारून घ्यायची आणि आतमध्ये असं मुडपून याच्यावर अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघा आपण चेन लावून घेतलेली आहे, अशी टीप मारून मग त्याच्यावर परत दाब टीप देऊन घेतलेली आहे बघा या पद्धतीने. तर आता आपण याच्यामध्ये रनर घालून घेऊया. असे थोडे थोडे एक धागा इकडून ओढून घ्यायचा आहे आणि रनर घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. बघा या पद्धतीने असे याच्यातले चेनमधले धागे काढून घ्यायचे आहे आणि मग असं रनर घालून घ्यायचं आहे या पद्धतीने असं. आणि असे धागे धरून आपल्याला असे पुढे ओढून घ्यायचे. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा असं रनर ओढून घेतलं का तर बसली आपली चेन. तर बघा चेन घेतल्याच्या घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं एक किंवा दीड इंच असं खाली सरकून घ्यायची आहे चेन या पद्धतीने अशी. आणि आता आपण याच्यावरून अशी छोटीशी एकदम किनारीवर टीप मारून घेणार आहोत. बघा इथं अशी. तर हा सोयीचाच भाग आहे, आपण एकदम कडाला टीप मारून घेणार आहोत, मग सोयीचं मग उलटं करून घेणार आहोत.
तर बघा मी इथं टिप मारून घेतलेली आहे. तर आता आपण ही चेन काढून घेऊया, म्हणजे सोयची करून घेऊया आता हे. तर आपल्याला आता हे उलटे साईड आहे, तर आता ही उलट्या साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंच आपण टिप मारून घेऊया, म्हणजे ही जे काठ आहे हे मध्ये दबून जातील. तर बघा उल उलटी करून घेतलेली आहे. तर बघा याचे कोपरे आपल्याला हाताने चांगले काढून घ्यायचे आहे आणि आता याच्यावरती आपल्याला एकदा अशी अर्धा अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे. तर आता आपण अशी टीप मारून घेऊया दोन्ही साईडनी, इकडून आणि इकडून. तर बघा अर्धा अर्धा इंच आपण अशी टीप मारून घेतली आहे दोन्ही साईडनी. तर आता हा झाला आपला उलटा भाग म्हणजे मधला भाग. तर बघा आता हे कोपरे एकदम पॅक झालेले आहे, अजिबात याची गोणीतलं कापड वगैरे दिसत नाही, धागे वगैरे. तर आता आपण ही सोयची करून घेऊया. तर बघा मी सोयची करून घेतलेली आहे. तर बघा आपलीवाली साड्या ठेवण्याची कवर किती सुंदर असा झालेला आहे. तर तुम्हाला मी याच्यात साडी आणि परकर याच्यामध्ये ठेवून दाखवते. तुम्ही साड्या पण ठेवू शकता किंवा साडीचं ब्लाऊज परकर मॅचिंग याच्यामध्ये काढून ठेवू शकता आदल्या दिवशी, जेव्हा आपल्याला वापरायला लागत असलं त्यावेळेस, कुठं जायचं असलं तर. तर तुम्हाला मी याच्यामध्ये आता साड्या ठेवून दाखवते. तर बघा एक साडी बसलेली आहे. तर बघा ही दुसरी साडी. तर बघा अजून एक साडी बसन याच्यामध्ये. तर बघा याच्यामध्ये तीन साड्या बसलेल्या आहे. तुम्ही याच्यामध्ये परकर पण ठेवू शकता. तर बघा असं सुंदर आपलं साडीचं कवर तयार झालेलं आहे, एकदम सुंदर मस्त. तर तुम्हाला व्हिडिओ यूजफुल वाटला तर तुम्ही नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा खूप यूजफुल व्हिडिओ आहे, तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.